मित्रांनो, विचार करा, तुम्ही सीईटी परीक्षा पास केला आहे, कागदपत्रे व्यवस्थित आहेत, प्रवेशासाठी पात्र आहात आणि तरीही कॉलेज म्हणतं तुला प्रवेश नाही. धक्कादायक आहे ना? हेच प्रकरण सध्या चर्चेत आहे. दिव्या शिंदे नावाच्या विद्यार्थिनीने Sinhagad law College विरोधात गंभीर आरोप केला आहे आणि हे सोशल मीडियावर गाजतंय. दिव्याचं म्हणणं आहे की सुरुवातीला कॉलेजने बनावट कारण सांगितली, तुझ्या मार्कशीट आणि सीईटी वेबसाईटवरील गुण जुळत नाही, पण प्रत्यक्षात असं काही फरक नव्हता. दिव्याने लगेच सीईटी सेलला मेल केला आणि तिथूनच फक्त तीन मिनिटात उत्तर आलं, कागदपत्र योग्य असल्यास कॉलेज प्रवेश नाकारू शकत नाही. तरीही कॉलेज प्रवेश नाकारला. इथेच थांबत नाही. दिव्या आरोप करतात की मुख्याध्यापिका म्हणाल्या, तुला ॲडमिशन हवं असेल तर तुझ्या कॉन्टॅक्ट्स वापर. एवढंच नाही तर तिच्या विरोधात खोटे कंप्लेंट्स दाखल केले गेले. याशिवाय मारहाण आणि दमदाटी केल्याचंही तिचं म्हणणं आहे. सर्वात मोठा दावा म्हणजे सीट विक्रीसाठी हा सगळा डाव रचला गेला. मित्रांनो, विचार करा, मेहनत करूनही, अभ्यास केल्यानंतर पात्रता मिळवूनही जर एखाद्या विद्यार्थ्यांना जागा नाकारली जाते तर तो किती हताश होईल. आणि जर खरोखरच सीट विक्रीसारखे व्यवहार झाले तर मग शिक्षण व्यवस्थेवर विश्वास कोण ठेवणार? सोशल मीडियावर आता संतापाची लाट उसळली आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळ करणाऱ्या कॉलेजवर कठोर कारवाई झाली पाहिजे असं लोकांचं मत आहे. काही न्यायालयीन कारवाईची मागणी केली आहे तर काही याला विद्यार्थ्यांच्या हक्काची लढाई म्हटलं आहे. आता मोठा प्रश्न आहे, दिव्या शिंदेना न्याय मिळणार का? कॉलेजवर चौकशी होणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भविष्यात अशा घटना थांबतील का? मित्रांनो, हे फक्त दिव्याचं प्रकरण नाही तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या भविष्यासाठीचा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं? खालील कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.